विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार पात्रता अपात्रतेचा जो निकाल दिला तो संविधानाला अनुसरून असून शिरूर शहरात व इतरत्र त्यांच्या प्रतिमेची काही लोकांकडून व पक्षांकडून जी हेळसांड चालू आहे ती पूर्णपणे चुकीची व आकसाची आहे. त्यामुळे आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्ते अशा चुकीच्या लोकांचा निषेध करतो, अशी प्रतिक्रिया भाजपच्या अनुसूचित जाती जमातीचे जिल्हाध्यक्ष विनोद भालेराव यांनी दिली. याच पार्श्वभूमीवर शुक्रवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शिरूर येथे भाजपच्या वतीने नार्वेकरांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक करण्यात आला. हा विधी भाजप आध्यात्मिक आघाडीचे प्रमोद जोशी यांनी केला. यावेळी भाजपा महिला मोर्चा प्रदेश चिटणीस रेश्मा शेख, भाजपा महिला मोर्चा सहसंयोजक अनघा पाठकजी, महिला मोर्चा जिल्हा चिटणीस वर्षा काळे, पुणे जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष उमेश शेळके, अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष राजू शेख, मन की बात शिरूर तालुकाध्यक्ष विजय नरके, शिरूर आंबेगाव संपर्क प्रमुख निलेश नवले, ओबीसी मोर्चा शिरूर आंबेगाव उपाध्यक्ष राजू शहाणे, शिरूर कार्याध्यक्ष मितेश गादिया, आध्यात्मिक आघाडी उपाध्यक्ष पद्मराज कोळपकर, भाजपचे ज्येष्ठ नेते संपत लोखंडे, शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष मयूर थोरात, शहर संघटक सुरेश गाडेकर, उपशहर प्रमुख सागर गव्हाणे व गणेश गिरे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष शरद कालेवार, अविनाश जाधव, मान्यवर व शिरूर शहरातील नागरिक बंधू भगिनी उपस्थित होते. याच दुग्धाभिषेक बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
राहुल नार्वेकर साहेबांनी जो काल काही जे निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाचा आम्ही सर्वजण स्वागत करतो. आणि काल त्यांच्या विरोधात जे निषेध करण्यात आला तर तो निषेध त्यांनी केला, परंतु आम्ही त्यांचा स- सर्व भारतीय जनता पार्टी व सर्व पक्ष महायुतीच्या वतीने आज दुग्ध दुग्ध अभिषेक करून त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा असा निर्णय दिला आहे दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने व महायुतीच्या वतीने त्यांचं मनापासून आम्ही आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
परवा दिवशी आपल्या महाराष्ट्राचे विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांनी एकनाथजी शिंदे यांच्या बाजूने म्हणजे सत्याच्या बाजूने जो काही निर्णय दिला त्या निर्णयाचं मी भारतीय जनता पार्टी शिरूर शहराच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी पुणे जिल्ह्याच्या वतीने निर्णयाचं स्वागत करतो. आपल्या घटनेमध्ये लिहिलेलं आहे, आपल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे, शिवाय लोक निवडणूक आयोगाच्या घटनेमध्ये लिहिलेलं आहे की ज्याच्याकडे दोन तृतीयांश बहुमत आहे तर त्याच्या बाजूनेच पक्ष असतो, त्याच्या बाजूनेच चिन्ह असतं. आणि राहुलजी नार्वेकर यांनी खऱ्या अर्थानं शिवसेनेला न्याय मिळवून दिलेला आहे. निरपक्षपणे त्यांनी आपली भूमिका घेतलेली आहे आणि त्यांच्या भूमिकेचं, त्यांच्या निर्णयाचं मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी शिरूर शहराच्या वतीने स्वागत करतो.
दोन दिवसापूर्वी त्या ठिकाणी लोकसभा अध्य विधानसभा अध्यक्ष संजय राहुलजी नार्वेकर यांनी त्या ठिकाणी घटनेला धरून, संविधानाला धरून त्या ठिकाणी जे काही निकाल दिलाय त्या निकालामध्ये एकनाथ शिंदेंची जी शिवसेना आहे तीच खरी शिवसेना आहे. त्या शिवसेनेला त्या ठिकाणी पात्र ठरवून त्या ठिकाणी घटनेचा विजय झालाय. खऱ्या अर्थानं भारतीय संविधानामध्ये ज्या काही त्या ठिकाणी घटना लिहिल्यात त्या घटनेमध्ये त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की राजा हा राणीच्या पोटी जन्माला नाही येता तो मतपोटीतून जन्माला येईल. खऱ्या अर्थानं आपण जे पाहिलंय की राजकारणातली अलका कुबल जी आहे ती म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे आणि त्या ठिकाणी नेहमी रडण्याचं काम करतात आणि सहानुभूती मिळवण्याचं काम करतात. अनेक दिवसापासून पाहतोय की एवढा गाफील आणि बेजबाबदार माणूस मी त्या ठिकाणी या राजकारणामध्ये पाहिला नाही. कधी म्हणतात चिन्ह चोरीला गेलं, कधी म्हणतात माणसं चोरीला गेली, कधी म्हणतात गद्दार. यांनी केलेलं काम ते चांगलं असतं आणि दुसऱ्याला केलेलं ती गद्दारी असते. खऱ्या अर्थानं सचिन अहिर आलेत, मग ते काय गद्दारी नाही तर काय? खऱ्या अर्थानं या ठिकाणी एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असेल किंवा फडणवीस साहेब असेल, या सर्वांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकशाहीचा विजय त्या ठिकाणी मिळवलेला आहे. आज आपण सर्वांनी पाहिले की जी काय भारताची जी काही घटना आहे त्या घटनेमध्ये सर्व अधिकार त्या ठिकाणी विधानसभा अध्यक्षांना दिले होते आणि विधानसभा अध्यक्षांनी त्या त्या ठिकाणी निर्विवादपणे आणि निपक्षपणे त्या ठिकाणी निकाल दिलाय आणि त्या निकाल त्या निकालाचं आम्ही सर्वजण या ठिकाणी समर्थन करतोय. आणि महायुतीचं त्या ठिकाणी जे सरकार आहे ते या महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगलं आणि लोकांच्या हिताचं सरकार आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी काल जे आंदोलन झालं ते राहुलजी नार्वेकरांचं निषेधांचं आंदोलन होतं, त्या आंदोलनालाच प्रत्युत्तर म्हणून आम्ही या ठिकाणी दुग्धाभिषेक घालून त्या ठिकाणी रा-, राहुल नार्वेकरांची त्या ठिकाणी शुद्धीकरण केलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथ शिंदे त्या ठिकाणी ख-, खरी शिवसेना असेल, आर पी I असेल, त्याचप्रमाणे अजितदादांची राष्ट्रवादी गट असेल, हे सर्व पक्षाचे प-, पदाधिकारी, सर्व अध्यक्ष या ठिकाणी आमच्या समवेत आहेत आणि त्यांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा या महायुतीचा विजय झालाय असं या ठिकाणी जाहीर करतो.
विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांनी घटनेला धरून जो निर्णय दिलाय व आपला हायकोर्टाला हे करून तो आवश्यक हाय अनुसरून करून जो निकाल दिला त्या निकालाचं आम्ही स्वागत करतो. आणि राहिला ना राहुलजी नार्वेकरांचा विषय, ते विधानसभेचे अध्यक्ष आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की राहुलजी नार्वेकर किती हुशार आहे आणि किती काय आहे. त्यांच्या काल जो त्यांनी जे हे केला, निश्चित केला, आज आम्ही त्यांचा अभिषेक करून त्यांचं स्वागत केलं आणि राहुलजी नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. शिवसेनेच्या वतीने. शिव जय महाराष्ट्र.